हं? काय झालं? काय झालं? काय झालं? आई शपथ. डॉक्टरांना फोन लाव लवकर, लवकर कर. खूप त्रास व्हायला लागला त्याला, लवकर फोन कर. हॅलो डॉक्टर, लवकर या म्हणा. इंजेक्शन घेऊन या म्हणा मोठं. शंभूला त्रास व्हायला लागला म्हणा, बेशुद्ध झाला. आई शपथ. येते किती वेळात येतात? किती वेळात येतात? किती वेळात येतात डॉक्टर?
हा.
डॉक्टर किती वेळात येतात? हा, कुठे आहेत? इंजेक्शन चेक करा बरं, छातीत चेक करा त्याच्या.
असं असं त्याला
आई शपथ.
डोळे बघा त्याचे.
जीभ बाहेर काढ म्हणा त्याला.
बंदूक ठेवते तो.
भात खात नाही शंभू, फक्त बाहेरचं खातो, त्यामुळे त्रास व्हायला लागलाय, है ना? त्याला सांग बाहेरचं नको खाऊ म्हणा. आईस्क्रीम नाही खायची, पाऊस पडतो आता बाहेर. हां, मिरिंडा पण नाही, काय नाही. हां, डाळ भात खायचा म्हणा घरात. हां, खिचडी खायची.
माझं ऐक म्हणा. मी दिदी आहे ना तुझी.
ऐकतो ना शंभू?
माझ्या सो माझ्यासोबत चपाती खायची म्हण. अंड खायचं. हा, गुड बॉय आहे म्हणाव ना तू. हा हा म्हण तू शंभू. खातो म्हणा.
ओके, thank you म्हण, thank you.
आई पप्पी, हा पप्पी घे.
पैसे द्या त्याला, पैसे द्या, पैसे द्या.
पप्पी घे आता. दादाची पप्पी घे.
पेशंट नीट झाला वाटतं. पेश पेशंट नीट झाला वाटतं.
झालं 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 पेशंट खोटं खोटं पेशंट.
पेशंट कुठं चाललाय? पेशंट ठण ठणठणीत बरा झालाय. हा, डॉक्टर आणि पेशंट चालले फिरायला. कुठं चालले? घरी फिरायला? मी पण येऊ का? ठीक आहे, Bye Bye.
दादूला एक राईड मारू. bye. जावा. बाय. इकडं वळव गाडी, तिकडं वळव.